चला समोरून कॉमेंट्री बॉक्सच्या सर्वांनी बाजूला, मॅच is on. पहिला व्हाईट बॉल असेल, त्यानंतर आता पुढचा बॉल हाताळण्यासाठी गोलंदाज गेलो तर सज्ज. चालेल, नो प्रॉब्लेम. कट करायचा होता, क्षेत्ररक्षक आहेत. डॉट बॉलची समाप्ती आपण पाहतो. पहिला व्हाईट बॉल, त्यानंतरचा डॉट बॉल आपल्याला पाहायला मिळेल. पुढे ससावत ऑन साईडला फटका फसलाय, विकेटचं पतन असेल का? येस, नो बॉल आहे. नोला बॉक्स आउट नाही आहे का बॅटर? ओके, कट करायचा होता. It's a valid delivery, dot ball. पुढे आला, ड्राईव्ह केला, फटका चांगला अडवलाय आणि नाही, रनआउटची संधी तर होती पण ती गमावली गेली असं म्हणावं लागेल. स्वतः फॉर्ममध्ये अडवलाय, रनआउटची संधी धावचीतच्या स्वरूपात फलंदाजाला माघारी परतावं लागेल. विकेटचं पतन आपण पाहतो रनआउटच्या माध्यमातून फलंदाज पहिला तंबूच्या आश्रयाला. HR 11ला झटका क्रमांक पहिला. धावसंख्या आपण पाहतो एकंदरीत. गणेश आम्हाला माहिती येत आहेत. धावा किती झाल्यात? 4 5 धावा. थोडं करेक्शन आम्ही करतोय. धावसंख्या 4. Okay, final. पुढचा चेंडू कट केलाय. येस, मागे थेट कॉमेंट्री बॉक्समध्ये.
बघा राजा, तुम्हाला काम करायचं नसेल तर तसं सांगा प्लीज, वारंवार इकडे कॉल करू नका. नीरजला का डिस्टर्ब करता तुम्ही? आणि तिकडे नीरजला तुम्ही वारंवार कॉल केला तर ते डिस्टर्ब होतील, लक्षात ठेवा. दुसा किंग राजा जोशी, आदत वासरू तुम्ही पाहतात आमचे भाविक. ओ पुढे येऊन ड्राईव्ह केलाय, अडवलाय बॉल, पुढे आला होता आणि नाही. तिथे कॅमेरामॅन. 7 धावा, 7 ऑन बोर्ड. पुढे आला बॅटची आहे आणि येस, विकेट किपरने कार्य पार पाडलंय. विकेटचं पतन, दुसरा धक्का आहे 4-11 ला आपण पाहतोय मैदानात. Second wicket down. या राजा, तुम्हाला आराम हवा असेल तर या आपण कॉमेंट्री बॉक्समध्ये पंख्यावर येऊन बसा सावकाश. आपण तिकडे आदत वासराला पाठवू भाविकला. नाही, राजा नेहमी स्माईलच का करतात काय कळत नाही, परत फोन करतात तिकडे.
Disconnected.
गोलंदाज तयार. 8 धावा झालेल्या आहेत, लक्षात ठेवा. 8, 2 गडी गमावल्यात. हो, फुल टॉस पुढे आला होता, व्हाईट बॉल आहे, व्हाईट बॉल असेल.
Cleared.
गोलंदाज 1 रन. प्रतीक हेमंत बारी या आपण स्वागत आहे. या हेमू या. नाही, हेमंत KWPL मध्ये खेळले, KPL मध्ये खेळले. आज मला तर वाटतं कुठे दौरा नाहीये म्हणून इथे आलेले आहेत. बघा त्यांनी देखील श्री साई स्पोर्ट्स परिधान केलंय. बॉल तयार. ओ सॉफ्टने खेळलाय चेंडू मागे एका धावेसाठी आपण पाहतोय धावसंख्या 11. आता HR 11 मला वाटतं मनावर घेतलंय, रन करायचे आहेत. 11 झालेले आहेत, 5 चेंडूचा खेळ शिल्लक आहे. मला वाटतं डीजे इथे ओपनिंग करतील.
ओ फटका चांगला अडवलाय, डायरेक्ट हिट होत नाहीये. नाही, गोलंदाजीसाठी म्हणतो आम्ही, फ्रंटलाईन बॉलर म्हणून त्याचा वापर तुम्ही करायला हवा. येस, डेफिनेटली करू शकता. ओ इथे मात्र आपण पाहतोय धाव घेण्याचा प्रयत्न झाला नाहीये. दीपांशू, थोडी प्रशंसा त्यांची देखील होती इकडे ग्रुपवर. राजा जोशीची प्रशंसा कधी होईल? बॅटची एज लागली, बॉल मागे डिक्लेअर झोनमध्ये एकच धाव. रोहित बघा नीरजचे आमचे बंधुतुल्य मित्र, त्यांचं स्वागत आम्ही करतोय. धावसंख्या किती आहे? 13. ओ ड्राईव्ह करायचा होता. ओव्हर झाली आहे, ओव्हर झालेली आहे. तिथे अपडेट केलं नाही स्क्रीनचं, तुम्ही नका बघू, स्क्रीनवर बघू नका, ओव्हर झालेली आहे.
माऊली 11 आणि DJ Mayank super king, Mauli 11 आणि DJ MSK, DJ Mayank super king आणि माऊली 11 आपण तयार राहा. यापुढचा सामना आपला असेल, लक्षात ठेवा. DJ Mayank super king आणि माऊली 11 आपण तयार राहायचं. टॉस केला जाईल लगेच. पुढे आला होता एकच रन. हितेशने का नाही ओव्हर टाकली काय कळालं नाही. ही मॅच जिंकायची मला तर वाटतं त्यांना म्हणून. पुढे आलाय, ओ विकेटचं पतन आपण पाहतोय. गिरीशने कार्य जरूर योग्यरित्या पार पाडलंय. फलंदाज इथे मात्र होईल बाद. स्कोर काय आलाय? 3 धावा, 3 रन्स ऑन बोर्ड. टार्गेट 15च आहे, लक्षात ठेवा. 12 बॉल 12. दिशा दिली आहे. 11 चेंडू 11 धावांची गरज. वारंवार बदलणार हे धावफलक तुम्हाला पाहायला मिळतंय. धावसंख्या बघा वारंवार बदलताना तुम्हाला पाहायला मिळेल. गोलंदाज सज्ज होतोय. वेळ बघा, ऑन साईडला टर्न केलाय.
38वा सामना सुरू आहे आणि आजच्या दिवसातील 8वा सामना. आणि येस, बेल्स पडली नाहीये बघा. काल पण असंच एका खेळाडूने केलं होतं, त्यांनीच केलं होतं का? अभिनंदन मित्रा. 6 धावा. नो बॉल, आउट कॉल केला अंपायरने. एकच रन. बॅक टू बॅक 2 नो आहेत का पंच? DJ Mayank super king toss जिंकून बॅटिंग घेतली आहे. हलक्या हाताने ऑनसाईडला स्टिअर केले एका धावेसाठी. धावसंख्या 8. HR आणि S.g.m.m मध्ये मॅच तुम्हाला पाहायला मिळते. फक्त 15 धावांचा टार्गेट होतं, पण आता नाकी नऊ येत आहे की काय? एक रन पूर्ण केले शेवटच्या बॉलवरती. 6 बॉल 6 करायचे आहेत, लक्षात ठेवा. 6 चेंडू आणि 6 धावांची गरज आहे. मराठा विभाग प्रीमियर लीग, मराठा क्रिकेट संघ, मराठा विभाग क्रिकेट संघ आयोजित ही स्पर्धा आपण पाहतात. मराठा विभाग प्रीमियर लीग MVPL. DJ Hitesh गोलंदाजी मार्कवरती. नो चेंडूंचा बेताज बादशाह डीजे हितेश गोलंदाजी मार्कवरती. हो, पुढे टप्पा ठेवला यावेळेस. चांगला चेंडू होता. बऱ्याचशा कालावधीनंतर डीजेचा पहिला चांगला चेंडू आपण पाहतोय. 5 बॉल 5ची गरज. पुढे आलाय फुलटॉस, संधी आहे रनआउटची आणि पंच सहमत. धावचीच्या स्वरूपात फलंदाज इथे मात्र बाद होतोय. समीकरण बदललं आहे या मॅचचं. हम तो डुबेंगे आपको भी ले डुबेंगे सनम. 4 बॉल 5. बॉल तयार. पुण्याला ड्राईव्ह केलाय, क्षेत्ररक्षक समोर, एकच धाव. चेसिंग कंपल्सरी आहे, स्पर्धेचा नियम. धावांची गरज असताना बाहेर मारलाय. आणखीन एक विकेट आपण पाहतोय. आता हा सामना गमवावा लागतोय की काय? 2 बॉल 4. S.g.m.m ला 2 चेंडू 4ची गरज. 2 बॉल 4 धावा. बघा डीजे ने या मॅच मध्ये काय गोलंदाजी केली आहे. 2 बॉल 4 करायच्यात, लक्षात ठेवा.
फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक तिथे अडवलंय. एक चेंडू आणि 3 धावांची गरज आहे. काय गोलंदाजी केली हितेशने बघा. नोचा बेताज बादशाह आहे, पण आज या मॅच मध्ये एकही नो आला नाहीये. आणि येस, क्या बात आहे, हितेशने आपली ओळख स्पष्ट केली मैदानामध्ये आणि इथे सामना जिंकलाय S.G.M.M ने. आणि बघा हितेश, काय गरज होती का, एवढे चांगली गोलंदाजी केली होती.